मी नाही बोलत तसं. आहे का नाही? पैसे
साबण साबण तुला पण साबण
हा आहे आमच्या घरातील गणपती बाप्पाची मूर्ती.
काय करू तिथे काय करू ना.
बंद करा तर बाबा आले काहीतरी म्हणला.
गणपती बाप्पा मोरया. हे आहे आमच्या घरातील गणपती बाप्पा आणि त्यांची आहे ही मूर्ती. आत्ताच आरती झालेली आहे गणपती बाप्पाची. मस्त असा गणपती बाप्पा आहे आणि हा लालबागचा राजाच्या रूपातील गणपती बाप्पा आहे. मस्त असं डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे बाप्पाचं आणि एकदम साध्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. हा उंदीर मामा आहे छोटासा असा.
कळती माणसं एवढं
आणि इथे समोर गज ठेवलेला आहे, हत्ती. इथे उंदीर मामा आहे. हा कलश आहे. कलश पूजनाचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
गणोबा.
देवांशला म्हणायला की गणोबा बाबा की, गणोबा बाबा की जय.
तिकडे देवांश, के शर्ट घाल, कपडे घालून ये.
हो.
लगेच ये.
झालं ओके.
बंद पडलंय, जा की.
देवांश, ए देवांश, शर्ट घातला का देवांश? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. देवांश, देवांश.
येतोय का नाही ग?
जरा आविष्कार बोलून यांचा देवांश बोलतो त्याला भारी. काय म्हणणार?
गणपती फक्त. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती
हात जोडा. आणि ते कुठलं म्हणतात? साष्टांग नमन हे म्हण पट, म्हण पटकन जायचंय.
म्हण लवकर.
हा, सदा सर्वदा.
सदा
म्हण लोक सगळे बघतात तुला.
अरे म्हण की सदा सदा.
हा, म्हण म्हणा लवकर पटकन. म्हण की लवकर पटकीने म्हणा.
म्हण की बाळा, खाऊ दे ना तुला.
चांगल्या पण बोलले गणपती बाप्पा.
वक्रतुंड म्हणा.
वक्रतुंड.
म्हण पटापट म्हणा.
हा म्हण, छान आहे सगळं.
शुभंगल होते.
हा म्हण.
शुभंगल होते.
हा, हात जोडून म्हणायचं.
करतली.
हा, चालू आहे की.
हा.
बोला की.
चालू आहे.
हाय म्हण, हाय म्हण. आणि तुझं नाव सांग.
नाही बाबा.
सांग रे.
बरं, म्हण म्हण.
शुभंकर होती.
सांग.
शुभंकर होती.
हा, म्हणा.
शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार काली कुंदे मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार 33 कोटी देवांपाशी. तिळाचे तेल कापसाची वाट तिळा ते मध्याला घरातली पिढा बाहेर जाओ बाहेरची लक्ष्मी घरात येव घरच्या धन्याला उदंड आयुष्य देव.
हा. हे म्हण ना, अजून एक राहिलं की ते साष्टांग नमन 2च मिनिटात होणार. हा, चल.
आई तू.
हा.
दोघं, हा.
हा, आई म्हणते.
म्हणे माझे गौरी जोरात बोल.
तू म्हण जोरात त्याच्यावर.
तू जोरात म्हण ना, तुझा आवाज यायला पाहिजे. मोठ्याने मोठ्याने.
माझे विनायका भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड दुसरे एकदंत ते तिसरे कुशल बिंदाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे नावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन.
विकट
देवनामे अशी बाळा मीन संध्या महेनल विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी विद्या त्याला मिळे विद्या मोक्षा त्याला
धना त्याला.
धनार त्याला.
धना त्याला मिळे
धन.
जपता गणपती स्तोत्र.
नाही.
मोक्षार त्याला.
पुत्रा त्याला.
मिळे पुत्र मोक्षा त्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाला हे फळ एक वर्ष पूर्ण होता हे सिद्धी न संशय. दान दानी रचिले झाले संपूर्ण स्तोत्र. श्रीधराने मराठीत पटण्यान वागिने. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम.
आणि गणपती बाप्पा म्हणा की काय काय म्हणतो बोल. गणपती बाप्पा मोठ्याने म्हण.
काय गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा.
म्हण की, म्हण की.
उंदीर बाबा की
जय.
गणोबा मामा.
गणोबा बाबा की
जय.
आता तू.
पक्या मामा की.
होय तात्या, त्याचा हात कसा होता असा?
मामा की.
बिंदास बोलायचं बाळा, भ्यायचं कशाला?
तो त्याचा हात असा होता आजी.
हा?
असा होता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा
असंच करायचं असतो शाळेत आपण.
असंच करायचं असतं शाळेत.
मोरया रे, ठेवीत मान.
असा.
झालेलं आहे. जेवलो बाई आम्ही. नाही जेवलो आम्ही.
टाळ्या वाजवू का आई?
जेवून आलाय सर?
टाळ वाजवू का? टाळ्या टाळ्या थांब, वाजवते.
ते मिळालं का ते
पहिलं खाली उचलायचं, त्याला वर करायचं आणि टाळी.
बांबू?
हो.
का ते?
पैसे.